Janmanech asto वारसा प्रतिपक्षी, वारसा प्रतिपक्षी, वारसा प्रतिपक्षी. म्हणून अशांची मानवता कच्ची, मानवता कच्ची, मानवता कच्ची. Janmanech asto वारसा प्रतिपक्षी, वारसा प्रतिपक्षी, वारसा प्रतिपक्षी. म्हणून अशांची मानवता कच्ची, मानवता कच्ची, मानवता कच्ची. शरीर मानवी जरी बोली मानवांची तोंडी, शरीर मानवी जरी बोली मानवांची तोंडी. ज्यांच्या जनेंद्री सोंडेची कोंडी, ज्यांच्या जनेंद्री सोंडेची कोंडी.